Hello, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाले बघा. आणि काय करते, काहीतरी करत होती, अशी एकदम अशी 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 करत होती. अनामिकाला सुद्धा तिकडे बसवलं आहे. मी पण जरा सगळी कामं आवरली आणि जस्ट आत्ताच बसले आहे. तर म्हटलं चला आता ब्लॉग स्टार्ट करूया आपला, कारण की <laughs> सकाळपासून सगळी कामं करून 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 आत्ता एवढा उशीर झाला आहे मला. जवळजवळ 11 वाजले आता. किती वाजता उठले मी सकाळी? 7:15ला उठले आहे आणि तेव्हापासून सगळी कामं चालू आहेत. रात्री पण झोपायला उशीर होतो ना लाईव्हमुळे, 1:30, 1:45, 2 वाजतात कधी कधी असं होतं. त्यामुळे थोडी झोप वगैरे सुद्धा कंप्लीट नाही होत. तर आता असं ठरवलं आहे लवकर लाईव्ह बंद करायचं रात्री <laughs> आणि सकाळी लवकर उठायचं, कारण का की उशीर होतो. मग सगळं कसं चेतनला सुद्धा जायचं असतं ना वेळेत कामाला, नाहीतर मग लेट मार्क वगैरे लागतो, असं होतं सगळं त्याचंसुद्धा. तर चला कंटिन्यू करते आता हा ब्लॉग. मी आजचा तुम्हाला सगळा दाखवणार आहे मी काय काय करते सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर तुम्ही बघत राहा. शनू का करते तू? हां शनू का करते? हां बघा आमचं पिल्लू कसं बसलं इकडे. काय करते शनू? खेळते? हां खेळतेस तू? खेळते खेळते. आवाज दे, आवाज दे, बोलो बोलो बोलो, पक्षांना बोलो, पक्षांना बोलो, पक्षांना बोलो, आवाज दे, आवाज दे. काऊदादा आला होता ना, काऊदादा आला होता ना. हो, हिने बोलवून घेतलं होतं आवाज करून करून करून. काऊदादा आला होता, बोलवलं होतं हिने. हो. आणि माझं इकडे चालू आहे चेतनचा डब्बा बनवायचं. हे बघा अशा चपात्या केल्यात, करून घेतल्यात. हे बघा जरा थंड व्हायला ठेवलेत. चेतन आज जरा उशीर झाला ना मला. आणि हे बघा हे जरा इकडे मी आता लाटले आहेत, तवा जरा परत तापत ठेवलाय. आणि इकडे बघा मस्त असं मी भाजी केली आहे वांग्याची. हे बघा चेतनला डब्यात देण्यासाठी. हे बघा अशी मस्त वांग्याची भाजी आणि चपाती देणार आहे चेतनला. हे बघा वांगी जास्त शिजली काय नाही, पण अशीच आवडते आम्हाला, शिजलीच पाहिजे हो. अशी वांग्याची भाजी केली आहे. जर ह्या चपात्या आहेत त्या भाजून घेते आता मी. हे बघा 4-5 आहेत आणि ह्या चेतनसाठी केल्यात मी ऑलरेडी, कारण म्हटलं उगाच उशीर नको व्हायला माझ्यामुळे, हो ना, म्हणून म्हटलं चला आवरून घेऊया. हे एक देते आता चेतनला. आणि फायनली माझं खूप दिवसांपासूनचं पेंडिंग काम झालेलं आहे. हे बघा सगळं घेतलं मी आता भाजून आणि थोडंसं ठेवलं आहे मी. हे बघा सगळंच नाही भाजलं आहे बघा, थोडं थोडं सगळं ठेवून दिलं, कारण आहे ना ते नरम पडतं ना जास्त हे केलं तर. मग जसं पाहिजे ना तसंच आपल्याला ते घ्यायचं करून. तर आमचा मुखवास रेडी झालेला आहे मस्तपैकी छान. आता हे थंड होऊन द्यायचं याला. हे बघा सगळं असं धनाडाळ, बडीशेप, जवस, मगज, हे बघा, आणि पांढरे तीळ आहेत, व्हाईट तीळ, हे बघा असे. आता ह्याला मस्त असं थंड होऊन द्यायचं, फॅन खाली थंड होऊन द्यायचं नाही नाहीतर एकदमच नरम पडतं. असंच नॉर्मल ठेवायचं. आणि मॅडमने इथे खाऊन झाले सगळं, तिला पण खायला दिलंय छान. बघ असं एकदम खाल्लंय तिने, काय ठेवलंय का बघा बघा, एकदम चापून चुपून काहीच नाही ठेवलंय बघा बघा. चला लादी वगैरे पुसून घेते आता छानपैकी मस्त पटकन. अनामिकाने पण बघा काय करून ठेवलंय, सगळं खाल्लंय तिने. गरम नाही तिला, सगळं कच्चंच दिलं मी खायला, सगळं कच्चंच, कारण का की तिला काय भाजलेलं शिजलेलं नाही ना द्यायचं. हे जरा असं ना जरा मिक्स करते जरा असं, म्हणजे कसं थोडं थंड पण होईल आणि मग वाफा जाऊ देत त्यातल्या, गरम गरम आहे त्या. मंद एकदम ह्याच्यावर मी हे केलं त्याला, मंद ह्याच्यावरच करायचं नाही, ते तोंडावर उडतं भाजताना, माहिती आहे का. <laughs> एकदम आधी मला माहीत नव्हतं, फास्ट होता माझा गॅस. आणि हे आहेत ना हे जवस मगज, हे फटफट फटफट तोंडावर उडतात आपल्या खूप, त्यामुळे मला आता माहीत पडलं आहे. आणि मंद ह्याच्यावर जर भाजलं तर म्हणजे करपत पण नाही ना, चांगलं असं हे होतं. म्हणून मग असं जरा आता हलवून घेते त्याला, म्हणजे होईल. आणि हे पण ठेवून घेते. चला आवरू दे आता सगळी कामं. हे बघा लादी वगैरे पुसून घेते जरा. लादी पुसल्याशिवाय काय बघा चैन नाही पडत मला. बघा चला पिलू, तू आता कुठे थांबतेस? तू कुठे थांबतेस सांग, कुठे थांबतेस तू? इथे थांबणार आहेस तू का बाहेर थांबतेस? बोल पटकन, कुठे थांबतेस, बाहेर का इकडे? चल. तर या सर्वांनी जेवायला हे बघा असं ताट आत्ताच मी हे बघा सकाळी केली ना याची भाजी. हे बघा मस्त वांग्या बटाट्याची भाजी केली, इकडे दही घेतले थोडं मला खायला. हे बघा चपातीसोबत थंड असं, आणि 2 चपात्या. हे बघा तसं जेवणार आहे मी आता. आणि राईस थोडासा घेणार मी नंतर, एक वाटीचा बनवला मी राईस थोडासा घेणार. आणि सोनू बघा तिथे कशी खाते दिसते तुम्हाला, हे बघा दिसते, हे बघा तिला पण दिलंय मी, केळं खाते केळं खाते ते बघा दिसतंय का? ते. आणि मी इथे आता जेवायला बसणार आहे. तर चला या तुम्ही पण जेवा सर्वजण माझ्यासोबत. हे बघा असं. आणि हे बघा हे ना खडा मसाला आहे पूर्ण. हे बघा आईने दिला होता मला. हे बघा जरा ना त्याला असं उन्हात ठेवते हा थोडंसं, जरा छान असं, जरा म्हणजे ऊन लागलं तर बरं होईल ना जरा. हे बघा जरा ठेवते त्याला उन्हात असं मस्तपैकी. हे बघा असं आहे ना आई देते मला असा, कारण हे जेवणात आम्ही वापरतो ना वाटपात वगैरे, तर ते खोबरं वगैरे बाकी सगळं जे असेल ना हे बघा आईच देते मला. ह्याच्यामध्ये खोबरं आहे थोडंसं, याच्यामध्ये आहे, आणि अजून पण वरती आहे कोकमं खोबरं सगळं जेवढं काय असेल तेवढं आई देते मला. <laughs> आई आहे तोपर्यंत सगळं आहे, नाहीतर काही नाही, बरोबर ना. आता ना जरा ह्याला ठेवते तिथे ह्याच्यामध्ये, बघते जरा ठेवून थोडं जरा हे लागू देत त्याला, पण ऊन लागू देत नाही चांगलं असं, जरा हे होईल ना. सांडू नको रे बाबा, राहा जरा व्यवस्थित. हे बघा असं दालचिनी वगैरे आहे, हे बघा दालचिनी सगळं आहे त्याच्यामध्ये, त्रिफलापासून सगळं मिक्स असतो तो मसाला. गावी मिळतं हे छानपैकी मार्केटमध्ये वगैरे, इकडे पण मिळतं पण तिथे वगैरे तिथूनच आई देते पाठवून मला हे. हे बघा तर मस्त जरा ठेवते सुकत त्याला, जरा वाळू दे छानपैकी असं, ऊन लागू दे त्याला जरा. ऊन लागलं ना का मग जरा ते हे होणार काय ते व्यवस्थित जरा चांगलं भरून ठेवेन ना बरणीमध्ये. चल पिल्लू काय आंघोळ करते, कुठे गेली सोना? ए पिल्लू बाहेर गेली. अनामिका बघूया कुठे गेली ती. कुठे गेलीस ग? इकडे आलीस? इकडे कशाला आलीस तू? <laughs> इकडे गेली खाली, ते बघा तिकडे दिसणार नाही काळं काय. तुम्हाला एक गंमत दाखवते. असा राग आलाय ना मला अनामिकाचा, पण रागू शकत नाही मी तिच्यावर. तिने काय केलंय बघा, मी जेवले, भांडी घासली, भांडी घासेपर्यंत हिला मॅट केळं ठेवलं होतं मी, तिने खाल्लं हे बघा. आणि इकडे बघा काय केलं, काय केलंय बघा, हे सगळे पूर्ण मसाल्यांचं हे बघा. अगं बाई ये इकडे, हे खातात काय खातेस तू हे वेड्यासारखं? हा काय ग, बघा कसं खाल्लंय सगळं, बघा कसं हे करून टाकलंय. कालच गॅलरी धुतली ना ही, हे सगळं हे बघा हिने काय केलंय बघा, पूर्ण वाट लावली सगळ्याची. रे देवा देवा देवा, काम लावले मला, काय सांगू तुम्हाला. अशीच करते ही. तिकडे बघ काय केलंस तू, ते पाठवलं होतं तुला मी तिकडे, तो काऊ दादाला जायला सांगितलं होतं तिकडे. का गेलीस सोनू पिल्लू तू, का करते ग असं डबल डबल काम मला? हां का करते असं डबल डबल काम? जाऊ नको तिकडे, इथेच बस आता. चल आता खालीच घेते तिला, आता नाही ठेवत. बघा बघा परत जायचंय तिला. बघा आता अशी उतरणार हा ती मागे मागे होऊन. चला घेते आता आवरून, काय करणार. याच्यामध्येच माझा जास्त वेळ जातो सगळ्या कामात आणि मग नंतर लाईव्ह यायला उशीर होतो मला. तर चला मंडळी, आत्ताच लाईव्ह स्टॉप केलाय मी. वाजलेत आत्ता मला असं वाटतंय 5:30 झालेत जवळजवळ. मी 2 वाजल्यापासून आत्ता 5:30 वाजेपर्यंत लाईव्ह घेत होते. हे बघा, जाळी पण लावले इकडची, कारण अनामिका सारखी राहत नव्हती ना. हे बघा अनामिका माझ्या हातातच आहे आता सध्या, कारण ती सारखी येतच होती माझ्याकडे, थांबत नव्हती. आणि आता तिने मगाशी काय केलं होतं, जराशी विंडो ओपन केली होती ना मी, तर तिकडे गेली होती एकदम त्या बाजूला कोपऱ्यात. दाखवते तुम्हाला नंतर या उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये कुठे गेली होती अनामिका. एकदम तिकडे कोपऱ्यात जाऊन बसली होती. मी शोधते अनामिका गेली कुठे, गेली कुठे, गेली कुठे. बोलण्याच्या नादात म्हणजे म्हणतात ना की विसरूनच गेले होते अनामिकाला मी थोड्या वेळासाठी, की अनामिका आहे कुठे. नंतर माझ्या लक्षात आलं, अरे बापरे अनामिकाला विंडोवर ठेवलं होतं मी आणि अनामिका बहुतेक बाहेरच गेली. मला असं वाटलं खाली पडली काय आधी, असं वाटलं मला अनामिका. बघते बघा डोळा बघा अनामिकाच्या, डोळा बघा सोनूच्या, म्हणजे सोनू हो ना, हे म्हणजे सोनू सोनू शानी आहे खूप. तर अशा प्रकारे लाईव्ह झालेली आहे जवळजवळ 2.5-3 तास. <clears throat> आणि आता चला जरा फ्रेश वगैरे होते, बघू आता. चेतनचा पण फोन येत होता माहिती आहे का, मध्ये मध्ये मी फोन कट केला, लाईव्ह चालू होतं तेव्हा माझं. आणि आता चेतनला पण जरा कॉल करून घेते, बघते काय म्हणतो चेतन, निघालाय का, कुठे आहे, जरा विचारते त्याला. चला बघा तुम्हाला एक गंमत दाखवते काय चालू आहे बघा. चेतन तिकडे काम करतोय आणि अनामिकाने काय करून ठेवलंय बघा. आता कॅमेरा थोडासा मी उशीर झालाय मला ओपन करायला. हे बघा काय बघा करते ती. आणि तिने आहे ना याच्या आधी पण सगळे कागद वगैरे पण फाडले चेतनच्या इथले सगळे, चेतनने उचलले ते आणि आता परत गेली चेतनचा डोळा चुकून बघा. जरा हे बघा सगळे अल्टरला द्यायचे आता हे बघा. तर मग जरा देऊन वगैरे येते हे वगैरे सगळे असे, ते पण बरोबर, ते पण एक काम करून घेते. आता चाललोय तरच, खूप दिवसापासून द्यायचे द्यायचे म्हणून तसेच राहिले ते. आणि मग ह्याच्या आधी एकदा खूप दिवस झाले वाटतं, 1-2 महिन्यापूर्वी घेतले होते करून. आणि हे पण जरा 2-3 ड्रेस आहेत ते पण घेते जरा अल्टर करून. बारीक झाले मी आता हल्ली ना चेतन, काय <laughs> सगळेच म्हणतात मला कोण भेटलं तरी पण बारीक झालीस बारीक झालीस म्हणून.
हो.
तेच तर आता जरा अल्टर करून घेते, बघते तो आत्ता देतोय करून का ठेवून घेतोय काय माहीत नाही. बघूया आता तिकडे गेल्यानंतरच करणार आहे आपल्याला. आणि ठेवून जावं लागणार आहे. बाई ते मॅडम खातायत काहीतरी, खोबरं दिलंय ना, खोबरं खातायत मॅडम आमच्या, पण सोडत नाहीत पाठ आमची अजिबात. काय सांगू तुम्हाला, असं सारखी हे करते ती, म्हणजे काय म्हणतात ते, कुठे चाललेत कुठे चाललेत, तिला पण असं वाटतंय की हे लागलंय, समजायला लागले असं वाटतंय तिला. तर मग हां तसं करते ती, तिला असं वाटतंय की हे कुठेतरी चाललेत मला सोडून, तसं तिला वाटतंय. तर मग चला आता लवकरच जरा आवरते आणि जाऊन येतो आम्ही.
हो.
आणि बघा,
ममता चॉईस करते आणि कसं बाजार भरतो इकडे मोठा असं. आम्ही जातो बाजारामध्ये घ्यायला सगळ्या वस्तू. आणि बघा ममता इथे आता पर्स सिलेक्ट करते. अँटिक अशी पर्स आहे. हे बघा म्हणजे इथे अजून असं मार्केट लागतं, असं मोठं मार्केट आहे. इकडे भाज्यांचं आहे, आम्ही भाज्या वगैरे बघायला जाऊ. खूप असं वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज मिळतात त्या बाजारात. बघा म्हणजे खूप मस्त मार्केट आहे. शनिवारचं मार्केट, शनिवार बाजार बोलतात त्याला. ममता इथे बघा पर्स घेते, चॉईस केलं तिने. मंडळी आता आमचं सगळं घेऊन झालं आणि आता आम्ही आलो आज बाहेरच खायला आलोय. आम्ही इथे नेहमी येतो. आणि आता आम्ही ऑर्डर दिली आहे, काय म्हणता, पावभाजी. पावभाजी ऑर्डर दिली आहे आणि तवा पुलाव. आम्ही पार्सलच घेऊन जातोय, कारण कसं अनामिका पण घरी वाट बघत असेल ना, लेट पण झालाय खूप. आता जातो घेऊन आम्ही पार्सल.
तर आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो आहे. खूप उशीर झाला बघा. जस्ट आता फ्रेश वगैरे झालो, अंघोळच केली थंड पाण्यावर, माहिती आहे का? जरा आता बरं वाटतंय ना चेतन, मस्त वाटतंय ना?
हो मस्त वाटतं.
तेच ना. आणि खूप लेट झालं ना, म्हटलं आता काय करणार, तर आता बाहेरूनच आम्ही घेऊन आलोय. अनु पण हे होती ना, जरा अनामिकाला जरा टोमॅटो देते खायला. हे बघा दुपारी चेतन सगळं काम करून ठेवले, दिसते तुम्हाला? हे बघा इकडे मागे, हे बघा. तर आता रंगकाम करावं लागेल, ते पण एक बाकी आहे. सगळं सामान वगैरे आणलेलं आहे. चेतन जरा गाठ सोड, नाही हे का तरी होणार नाही मला. तर मस्तपैकी आम्ही आणले पावभाजी खायला, हो ना, पावभाजी आणि तवा पुलाव आणलाय.
हो तवा पुलाव
तर आता खाणार. हे बघा मस्त असं, हे बघा असं. ए खाली ऑइल येते, चल चल चल, थोडंसं, खूप गरम आहे, खूप गरम आहे, चल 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 लवकर.
गरम गरम आहे. मंडळी हे बघा मस्त असं आम्ही पावभाजी घेऊन आलो आहोत.
पण जरा तेल हे झालंय.
तेल जरा हा बाहेर झालंय हे बघा. आणि ते मस्त असं तुला तवा पुलाव आणलाय बघा. वाव मस्त एकदम.
रायता आहे.
आणि हा रायता पूर्ण तेल त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालाय.
तेल जरा बाहेर आलंय. आणि हा कांदा आहे,
सगळं सामान पण होतं ना आमच्याकडे, त्याच्यामुळे जरा ते सगळं मिक्स झालं. आणि बघा हे पावभाजी आम्ही आता खातोय.
त्याच्यात मिक्स झालं. येस, इथूनच आणतो आपण, खूप छान असतं.
मस्त आहे ना म्हणता? हो आम्ही नेहमी इथूनच आणतो. बघा खूप छान असते पावभाजी यांच्याकडची. तर या सर्व मंडळी तुम्ही पण पावभाजी खायला आणि तवा पुलाव पण. चला आम्ही मस्त आता खाऊन घेतो लवकरच.
तर तुम्ही पण या सर्वांनी खायला.
तुम्ही पण या सर्वांनी मंडळी.
हो.
मस्त ना म्हणता आज आपलं. आज बोललो आज बाहेरच जरा खाऊया आपण, नेहमी काय घरी.
नाही मी करणारच होते.
आणि हा अनामिका बघा मेन, ते बघा तिकडे खूप रागावली आले आले आमच्यावर.
तिला टोमॅटो दिला ना खायला, काय विचारू नका.
आता तिला टोमॅटो दिलाय, जरा शांत झाली आता ती.
आल्या आल्या जी माझ्या अंगावर आले ना धावत, एकदमच असं हे झालं. आता आम्ही एकाच ताटात खातोय, ते तर आता एकाच ताटात खाऊया आपण, उगाच दोन दोन परत नको, कारण वाजले 10:30.
हो तेच ना. येस
चला या सर्वांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला.
पापड पण दिलाय, सगळंच दिलंय, रायता इकडे, पापड, लिंबू कांदा.
हो हो या सर्वांनी. चला आम्ही आता खाऊन घेतो काय.
हो.
ये ये. तर चला मंडळी, आता जस्ट आवरलंय, जेवलो वगैरे आम्ही. हे असं भांडी वगैरे घासून आहे ना पूर्ण असं मी केलेलं आहे स्वच्छ. आणि जरा भाज्या वगैरे आणल्या त्या जरा ठेवून घेते जरा. आज काही जास्त भाजी मी घेऊन नाही आली, कारण का माहिती आहे का, त्या दिवशी चेतन घेऊन आला होता भाज्या. मला वाटतं हां 2-3 दिवस झालेत, तर काही ते संपल्या वगैरे नाही आहेत, तशाच आहेत, कारण का तेवढे खाल्ले नाहीत ना आम्ही जास्त, मग सगळे तशाच आहेत अजून भाज्या वगैरे काही खाल्ल्या नाहीत, मग जास्त काय मी घेऊन नाही आले यावेळेला. सगळे बघा डीमार्टला जायचं आहे आणि ह्याच्यात डाळी वगैरे पण काढून ठेवायच्यात मला, जरा सगळंच काढून ठेवायचं आहे, सगळं साफ वगैरे करायचं आहे. सोनूला टोमॅटो दिला होता खायला, माहिती आहे का, आणि आता आमचं आलंय, हे बघा इकडे आलंय, हे बघा आता बघा पिलो, ह्याला तोंड नाही लावायचं सोना, कारण हे धुवायचं आहे अजून सगळं आपल्याला. काय काय भाजी जास्त आणली नाही बघा, तसं भेंडी आणली मी, हे बघा टोमॅटो आणलेत आणि बीट आणलेत जरा, हे बघा अशी, आणि शेवग्याच्या शेंगा आणलेत, हे बघा शेवग्याच्या शेंगा तुम्हाला बघायच्या का बघा, ह्या 20 रुपयाच्या शेवग्याच्या शेंगा, हे बघा, हे बघा 20 रुपयाच्या एवढ्याच मिळालेत. आणि जरा भोपळा आणला, हे बघा खूप दिवसांनी म्हटलं जरा आणूया भोपळा, हे बघा एवढंच आणले, बाकी काही भाज्या वगैरे आणल्या नाही, कारण कोबी, परत सिमला मिरची, त्यानंतर दुधी त्या दिवशीचा, आणि भरपूर सगळं ना सामान आहे आतमध्ये फ्रीजमध्ये, सगळ्या भाज्या तशाच आहेत माहिती आहे का. <laughs> म्हटलं उगाच परत कधी खाणार, मग अजून 2-2 दिवसांनी परत मग मिळतं ना चांगलं. तरी आज मी ह्याची भाजी केली, ती चवळीच्या पाल्याची असते नाही का, ती भाजी केली आता जरा. आम्हाला बघ खायला गेली. सोनू तुला देते भेंडी, थांब धुवून देते, धुवून देते, एक मिनिट हा, देते देते. चला तर मंडळी, असा आजचा दिवस गेलेला आहे कामातून, आणि बाहेर कुठे गेलं ना का मग उशीरच होतो, तुम्हाला तर माहितीच आहे, गर्दी पण असते भयंकर आणि येईपर्यंत मग उशीर होतो आपल्याला. तर आजचा माझा हा दिवस असा गेलेला आहे कामामध्ये. तर चला आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता हा माझा ब्लॉग मी इकडे एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय मंडळी.